नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, सह्याद्री शिक्षण प्रसारक मंडळ या आमच्या एन जी ओतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. मागील एक ते दीड वर्षापूर्वी जसं वेगवेगळ्या कंपन्यांसाठी अ, सेबी ही संस्था जशी नॅशनल स्टॉक एक्सचेंज या अंतर्गत अ, ज्या ज्या कंपन्यांना आपल्याला शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग व्हावं वाटतं, त्या नियम पाळून त्या शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग केलं जातं. त्याच धर्तीवर केंद्र सरकारने सोशल स्टॉक एक्सचेंज ही संकल्पना एक ते दीड वर्षापूर्वी अ, राबवली गेलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही दीड वर्षापूर्वी सोशल स्टॉक एक्सचेंजला फंड रेजिंगसाठी आमची संस्था रजिस्टर केली व त्यानंतर त्याचे काय जे काय असेल डॉक्युमेंट्स आम्ही नियमाप्रमाणे सबमिट केले व बऱ्याचदा आम्ही तिथल्या अ, संबंधित अ, संस्थेला आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला की आम्हाला लवकरात लवकर लिस्टिंग करून पुढं काम करण्यास संधी द्यावी, पण आम्हाला त्यांच्याकडनं पाहिजे तसा निरोप मिळालेला नाही. त्याकरता हा व्हिडिओ काढत आहे. तरी माझी या व्हिडिओद्वारे संबंधित संस्थेला अशी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर, काही कंप्लायन्स नसतील आमच्या डॉक्युमेंट्समध्ये, डॉक्युमेंट्स जर तुमच्या नियमाप्रमाणे असेल तर आमची तुम्हाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला लिस्टिंग करून पुढं काम करण्यास संधी द्यावी, ही या व्हिडिओद्वारे नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.